नमस्कार, manoj ambike चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. अनेक जणांचं स्वप्न असतं की मला बिझनेस सुरू करायचा आहे, मला व्यवसाय सुरू करायचा आहे, मला मोठं काम करायचं आहे. आणि त्यातले खूप जण व्यवसाय सुरू करतात, पण काही ना मात्र मोठं यश मिळतं, प्रचंड मोठं यश मिळतं, त्यांच्या बिझनेसचा काही पटीने विस्तार होतो, काही मात्र तिथे अडकतात किंवा बिझनेस बंद करतात. याचं रहस्य काय, असं का होतं, याला मुख्य कारण काय, या विषयावर आपण बोलणार आहोत. आणि हे समजताना एक महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे. सर्वप्रथम सांगतो की आपण एक पुस्तक लॉन्च करतोय, त्या पुस्तकाला एक मुद्दा मी घेतोय. त्या पुस्तकाचं नाव हे फक्त उद्योजक नाही तर यशस्वी उद्योजक. म्हणजे तुम्ही व्यवसाय करता का यशस्वी व्यवसाय करता याला फार महत्त्व आहे. आणि यशस्वी व्यवसाय केव्हा होतो, हा उद्योजक चांगला उद्योजक केव्हा होतो, याचं कारण काय, एक उदाहरण मी सांगतो आणि त्या उदाहरणामध्ये ते रहस्य दडलेलं आहे. खूप वेळा काय होतं की आपण जेव्हा एखादं काम करायला सुरुवात करतो, व्यवसाय करायला सुरुवात करतो, त्यावेळेला आपल्या मनामध्ये मला मोठं काम करायची इच्छा असते, त्यासाठी आपण अगदी मनपूर्वक काम करायला लागतो. पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट मिस होते की माझी स्ट्रेंथ कुठली. एका कंपनीचा एक सी ओ, ज्याला आपण म्हणू की जो व्यवस्थापक आहे, ते आणि त्याच्या कंपनीचे अजून काही लोक किंवा त्यांचं मुख्य एक व्यक्ती, मालक म्हणू, ते जागा बघायला गेले. आणि जेव्हा जागा बघायला गेले तेव्हा त्यांनी जागा बघितली तर तो जो व्यवस्थापक होता तो एनर्जेटिक होता, हे असं करू, तसं करू, तसं करू. तो चेअरमॅनने त्याला विचारलं की तू काय काय करू शकतो? ना मी काही करू शकतो, माझ्याकडे प्रचंड कॉन्फिडन्स आहे. आणि त्याला प्रचंड कॉन्फिडन्स होता. असं होतं ना, मी अनेक व्यावसायिकांना बघतो, अनेक तरुणांना बघतो, तुफान प्रचंड कॉन्फिडन्स असतो, उत्साह असतो, मी हे करतो, मी ते करतो. त्यावेळेला त्यांना वाटत असतं मी काही करू शकतो आणि ते बरोबर आहे, असं असलंच पाहिजे. होतं काय की तो जेव्हा म्हणला की मी काही करू शकतो, तेव्हा तो चेअरमन म्हणला मी तुझी एक छोटी परीक्षा बघतो, बघू जर मी तुला एक सांगतो, एक काम सांगतो, हे जर काम तू केलंस, आणि फक्त तुलाच नाही, तो समोर शेतकरी आहे, तो बाजूला शेतात एक शेतकरी होता, त्याचं काही काम चाललेलं आहे, तुमच्या दोघांना मी एक काम सांगणार आहे, त्या दोघांपैकी जे काम पूर्ण करेल तो जास्त योग्य असं मी म्हणेन. तो म्हणला शेतकरी काय मी करू मी करू शकतो, मी एवढा हायली क्वालिफाईड आहे, सगळं बोलणं झालं त्याचं. तर त्याने सांगितलं ठीक आहे, दोघांना बोलव, शेतकऱ्याला बोलव. शेतकरी घाबरत घाबरत आला, म्हणलं काय नाही तुला काम सांगायचं आहे आणि तुला पण काम सांगायचं आहे, तुमच्या दोघांना एकच काम आहे. म्हणलं काय काम आहे? तो सीईओ म्हणलं काय मी लगेच करतो. शेतकरी घाबरला होता, हे काय सांगतात माहीत नाही, काय सांगतात साहेब आहेत मोठे. म्हटलं त्या झाडाखाली दोन बैल आहेत, तर तुम्ही दोघांनी काय करायचं, जायचं आणि एक बैल घ्यायचा आणि आणून नवीन ठिकाणी बांधायचा. तो शेतकरी डोळे चमकले, म्हणला हा मी करतो. हा सीईओ घाबरला, बैल ना तू तर मगाशी म्हणलं मी काही करू शकतो, जा तो बैल घेऊन इकडे बांध. <laughs> आता मात्र तो घाबरला, पण आता मी बोलले जायला पाहिजे. तो गेला सीईओ, हा शेतकरी पण गेला. शेतकरी गेला, त्याने शांतपणे त्या बैलाचा काय तो कासरा होता ते काढला, त्या बैलाला घेतलं, नवीन ठिकाणी जाऊन बांधलं, व्यवस्थित बांधलं आणि तो आला, कॉन्फिडंट आला. हा जो सीईओ समोर गेला, त्या बैलाकडे बघितलं, बैल त्याकडे बघत होता, हा धरू का नको, धरू का नको. तो पुढे गेला, बैला जर हल्ला तो अजून घाबरून मागे आला. हा घाबरला बघून बैल त्याच्या अंगावर आला. त्याला काय त्या बैलाच्या जवळ जाऊ देत, त्याच्या दोरीला त्या काचरा धरायला जमेना.
प्रयत्न करून परत नाही जमत म्हणला तो. तेव्हा तो चेअरमन म्हणला, असं का झालं? ह्याचं कारण असं की तू हे विसरलास की तुझी स्ट्रेंथ काय. म्हणलं म्हणजे प्रत्येकाची एक स्ट्रेंथ आहे, प्रत्येकाचं एक बलस्थान आहे. शेतकऱ्यासाठी तो बैल बांधणं फार सोपं आहे, कारण त्याचं रोजचं काम आहे, त्याची स्ट्रेंथ आहे. तुझी स्ट्रेंथ काय आहे? तुझी स्ट्रेंथ आहे दुसऱ्यांकडनं काम करून घेणं, त्याची स्ट्रेंथ वापरणं, तुझी स्ट्रेंथ ते मॅनेज करणं. आणि असंच आहे, व्यावसायिक अनेक वेळा स्वतः काम करायला लागतात. काम करणं वाईट नाही, पण सगळी कामं मीच करेन ही समस्या असते. हे जे पुस्तक आहे, या पुस्तकाचे अकरा सूत्र आहेत, ती सांगतात तुम्ही या गोष्टी पाळल्या तर तुमचा व्यवसाय काही पटीत वाढेल. तो सीईओ म्हणला, मी काय करायला पाहिजे होतं? म्हणजे अरे तुझी स्ट्रेंथ काय, तू दहा लोकांकडे काम करून घेऊ शकतोस. जसं हा शेतकरी तसं आजूबाजूला इथे इतके शेतकरी आहेत, कारण साधारणपणे ती जमीन शेताच्या आजूबाजूला होती. कुठल्याही शेतकऱ्याला म्हणलं असतं की हा बैल इकडे आणून बांधा, तर बांधला असता का? म्हणलं हा बांधला असता. म्हणून का नाही सांगितलंस? तो म्हणला मला वाटलं मीच बांधायचं आहे. म्हणजे तुला असं वाटलं तू बांधायचं आहे. आउटपुट महत्त्वाचं होतं, तिथे तिथे जाऊन बैल बांधणं महत्त्वाचं होतं, कुणी हे महत्त्वाचं नव्हतं. असंच होतं, तुम्ही कुठलंही काम करा, व्यवसाय करा, सगळं मीच करणार हा जो हट्ट असतो त्या गडबड असते. काय व्हायला पाहिजे, तुमच्याकडे जे मॅनपॉवर आहे, जे स्किल आहे, जे ॲसेट्स आहेत ते इफेक्टिव्हली कसं वापरता. या जगात तीन प्रकारच्या लोक आहेत किंवा तीन प्रकारच्या लोकांसाठी हा प्रोग्राम किंवा हे पुस्तक उपयोगी ठरेल. पहिली लोकं असतात की त्यांना व्यवसाय सुरू करायचा असतो पण कसं कळत नाही आणि त्यात ते चक्रव्यूहात अडकून बसतात. लहान काम सुरू करतात, अडकून बसतात, त्याच्या पुढं जाता येत नाही. हे पुस्तक त्या लोकांना नक्की मदत करेल की या चक्रव्यूहावर मात करून व्यवसायामध्ये मोठी झेप कशी घ्यायची. नंबर दोन, अशी लोकं की जे काही कंपनीचे ओनर आहेत, सी ई ओ आहेत किंवा मोठ्या पोस्टवर आहेत, ज्यांना कार्यक्षमता वाढवायची, त्यांचा किंवा त्यांच्या कंपनीला खूप पुढं न्यायचं आहे. आणि तिसरी अशी लोकं ज्यांना वाट त्यांना हे समजून घ्यायचं आहे की एखादा व्यावसायिक, एखादा बिझनेसमन कसं काम करतात, त्यांची काम करायची पद्धत काय. मग कदाचित तुमचा व्यवसाय नसेल पण तुम्हाला हे जाणवेल की व्यावसायिक लोक कसा विचार करतात, कसं प्लॅनिंग करतात आणि कसे अचिव्हमेंट्स करतात. हे एक सायन्स आहे. मी नेहमी सांगतो, यश हे अपघाताने मिळतं असं होत नाही. म्हणजे एखाद्या अपघात मिळू शकतं, पण ॲक्च्युली जर यश मिळवायचं असेल तर कधीतरी चुकून मिळून गेलं, त्याला <laughs> होऊन गेलं, अंधारात बाण मारला लागला, हे केव्हा तरी होतं. पण जेव्हा असामान्य यश मिळवायचं असतं ते अपघाताने मिळत नाही. त्यासाठी एक सिस्टमॅटिक प्लॅनिंग लागतं, एक व्हिजन समोर ठेवून धाडसाने टाकलेली पावलं महत्त्वाची असतात. ही पावलं कशी टाकायची हे पुस्तक सांगतं. हे पुस्तक कुठं मिळेल? आत्ता प्री लॉन्च ऑफर अवेलेबल आहे, ॲमेझॉनवर लवकरच पुस्तक आले, ॲमेझॉन लिंक अवेलेबल आहे. तुम्ही आत्ता बुक केलं, साधारणपणे हा व्हिडिओ आल्यानंतर एक आठ ते दहा दिवसांनी तुमच्या घरी पोहोचेल. तुम्ही आत्ता बुकिंग करू शकता, आत्ता डिस्काउंटमध्ये अवेलेबल आहे. अर्थात मी अजूनही सांगेन, हे पुस्तक तुम्ही अशा लोकांपर्यंत जरूर पोहोचवा ज्या लोकांना वाटतं की त्यांना तुम्हाला वाटतं की त्यांचा व्यवसाय मोठा व्हावा, तरुण मुलं आहेत, फक्त मला बिझनेस करायचा बिझनेस करायचा म्हणून चालणार नाही की मला त्याचं शास्त्र कळलं पाहिजे, गणित कळलं पाहिजे. अशा सगळ्यांपर्यंत पुस्तक पोहोचवा आणि हा व्हिडिओ सुद्धा पोहोचवा. त्याचबरोबर आजचा मेसेज लक्षात ठेवा, कुठलंही काम करताना मी करायचं का माझं जे बलस्थान आहे, माझी जी स्ट्रेंथ आहे, स्ट्रेंथ वापरून करायचं या विचार करा. जेव्हा तुम्ही स्ट्रेंथवर जाऊन काम कराल, तुम्ही बलस्थानाचा वापर कराल, तेव्हा ते काम तुम्ही सहजतेने कराल. मग जेव्हा बलस्थान नसतं तेव्हा ते काम तुम्हाला टेन्शन देतं. अनेक व्यवसायांना त्यांचा व्यवसाय टेन्शन देतो, अरे बापरे हे झालं ते झालं काय करू. पण जेव्हा तुमची स्ट्रेंथ समजते, तुमचं बलस्थान समजतं, मला त्या स्टेप समजतात, हे शास्त्र समजतं, तेव्हा तो चक्रव्यूह, तीच अडचण तुम्हाला ऊर्जा देऊन जाते आणि उलट नवीन काम करायला मोटिवेट करते. माझं म्हणणं कसं वाटलं हे कॉमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांना शेअर करा आणि हो, हे करताना आनंदाने करा. जसं मी नेहमी सांगतो, काय आनंद राहायचं असेल नेहमी चांगलं बघत राहा, चांगलं ऐकत राहा आणि चांगलं चांगलं वाचत राहा. Wish all the best. Thank you, thank you very much.